नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला दोन लाख एकोणनव्वद हजार दोनशे वीस रुपयाचे केळीसाठी अनुदान मिळणार आहे, परंतु ते कोणासाठी मिळणार आहे आणि किती एकरासाठी मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला या अनुदानाविषयी संपूर्ण माहिती कळेल आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघू शकता की दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये आता तुम्हाला अनुदानाची रक्कम केळीसाठी तुम्हाला मिळणार आहे आणि किती टप्प्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये केळी लागवडीसाठी हेक्टरी दोन लाख एकोणनव्वद हजार अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. किमान पाच गुंठे तर कमाल पाच एकरापर्यंत क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना ही योजना सहभाग घेता येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर दोन लाख एकोणनव्वद हजार हजार अनुदान शेतकऱ्यांना मिळवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. तर बघू शकता की अनेक शेतकरी अलीकडे केळी शेतीकडे वळाले आहेत. त्यात आता राज्य शासनाच्या वतीने फळपिकांच्या क्षेत्रात वाढ करण्यासाठी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतून फळपिकांना प्रोत्साहन दिले जाणार आहेत. ज्या अनुषंगाने चांगले पैसे मिळवून देणारे पीक म्हणून अल केळीकडे पाहिले जाते, त्यामुळे या पिकाचा समावेश यामध्ये केलेला आहे. या योजनेचे काही निकष शासनाने लादून दिलेले आहे आणि ते कोणते निकष आहे ला बघू शकता. लाभार्थ्याच्या नावे किमान पाच गुंठे तर कमाल पाच एकर जमीन असणे गरजेचे आहे. जमीन कुळ कायद्याखाली येत असल्यास कुळाची संमती गरजेची आहे. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती जमाती दारिद्र्य रेषेखालील इंदिरा आवास योजनेतील लाभार्थ्यांना पहिले प्राधान्य असेल. तर बघू शकता की इंदिरा आवास योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि त्यांना दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये अनुदान मिळू शकते. या योजनेचे काही अनुदानाचे टप्पे पाडण्यात आलेले आहे, परंतु ते अनुदान किती टप्प्यात मिळणार आहे तर बघू शकता की योजनेमध्ये केळीसाठी पहिल्या वर्षी जमीन तयार करणे, रोप लागवड, आंतर मशागत व पीक संरक्षणासाठी एक लाख सत्त्याण्णव हजार सातशे चोवीस रुपये देण्यात येते आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात वर्षभरात भरणी खे खते मशागतीसाठी एकोणपन्नास हजार सातशे शहाण्णव रुपये, तर तिसऱ्या वर्षी खते, पाणी व पीक संरक्षणासाठी एक्केचाळीस हजार आठशे रुपये असे एकत्रित दोन लाख एकोणनव्वद हजार दोनशे वीस रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, या योजनेत सहभागी होऊन इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना तालुका कृषी विभाग तसेच गाव पातळीतील कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. तर तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी भावाचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.